इलाजच नाही.
धनंजय माने इथेच राहतात का? ठक ठक.
अरे परशुराम, परशुराम, अरे ये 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 परशुराम, ये ये, अगदी वेळेवर आला.
परशुराम
ये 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 ना ये. हा माझा मित्र, मी तुम्हाला म्हटलं नव्हतं तो इस्रायलला जाणार आहे, तोच हा.
अरे वा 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 वा.
इस्रायल, हा हा, इस्रायलला, इस्रायलला जाणार आहे.
इस्रायलला, इस्रायलला.
कशाला जाणार आहे रे?
मी तुला सांगितलं नव्हतं त्या डायबिटीसच्या औषधाबद्दल?
हा.
तेव्हा तुम्हाला काय म्हणालास की त्याला 50 रुपये नाही 70 रुपये पडतील, 70 रुपये <laughs> म्हणालास ना?
हा हा, म्हणालो होतो, तेच न्यायला आलोय.
तेच घ्यायला आला.
अच्छा अच्छा,
औषध घेणार ना तुम्ही?
आणायचंय तर?
आणायचंय ना?
हो, ऐकलं मी ते.
70 रुपये म्हणतोय.
हे हे घ्या 20 रुपये आणखी, लक्षात ठेवून घेऊन या हो औषध.
हो हो हो
तुम्ही काय काळजी करू नका, औषध आणतो तो, वाट बघा.
हा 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 हा, बरं आहे, येतो परशुराम.
आणणार ना तो म्हणजे काय? अरे वा.
हो, या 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 या.